ताई कुठे जायचं? कुठे जायचं?
कुताची वाडी.
कुताची वाडी. तिकडे पाऊस तर भरपूर आहे.
पावसाला नाही तोटा.
पावसाला नाही तोटा. भाताची आवणी झाली का?
हा, आता व्हिडिओ काढतात का काय?
अहो ताई, भाताची आवणी झाली का? काय आपल्या तालुक्याचे आमदार कोणी माहिती का? नाही माहिती. अरे कोणालाच माहित नाही. आमदार आहेत अतुल बेनके. आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत? मावशी तुम्हाला माहित नाही? मुलींना तुम्हाला माहित नाही? खासदार डॉक्टर अमोल कोल्हे. तुम्ही मत मतदान करता का नाही? मतदान करता का नाही?
करतो ना.
तर लोकसभेला मतदान कोणाला केलं?
अमोल कोल्हेला.
अमोल कोल्हेंना. आता विधानसभेला कोणाला करायचं?
आता कोण उभा असेल?
आता बा उभे राहणार आहेत विद्यमान आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे, विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, आशाताई बुचके, एवढी चार नावं आहेत. यातलं कोणाला कोणाला ओळखता?
इथं कोणालाच ओळखीत नाही.
कोणाला ओळखता?
सगळे ओळखी.
बेनकेंना ओळखता? सोनवणेंना ओळखता? आशाताई बुचकेंना? कुठं पाहिलं आशाताई बुचकेंना?
पोस्टर.
तुमच्या घरी येऊन गेले? काय म्हटले घरी आल्यावर?
येऊन गेले.
मागे
हा, वाडीला येऊन गेले ना.
मी जरा बाकीच्या बाकीच्या महिलांशी गप्पा मारतो. ताई कुठे जायचं?
मांडवेला.
मांडवेला. ताई तुम्हाला कुठे जायचं?
आम्ही मांडव्याचे.
ताई तुम्हाला कुठे जायचं?
मांडवे.
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत? अरे एवढ्या पन्नास महिलापैकी एकीला माहित नाही? जुन्नर तालुक्याचे आमदार कोण आहे भाऊ? तुला माहित नाही? कोण सांग बरं? कोण
त्याला नाही बोलता येत. बोलता नाही.
सातवाडीचे.
कोण आहेत तालुक्याचे आमदार?
अमोल कोल्हे ना.
अमोल कोल्हे खासदार आहेत.
खासदार.
आमदार अतुल बेनके आहेत. लोकसभेला ताई मतदान केलं का नाही?
केलं ना.
कोणाला केलं?
केलं घड्याळाला.
घड्याळाला, म्हणजे आढळरावांना.
हम्म. हम्म.
आता विधानसभेला कोणाला मतदान करायचं?
आम्हाला काही सोयच करते नाही तर काय कोणाला मतदान करू?
करू कोणला बी जेव्हा काय नियोजन होईल तेव्हा करू.
हा, काय सोय करायला पाहिजे?
आमच्या इकडे काय रोजगार द्यायचा तर आम्ही काय आलो असतो इकडं बसाय.
रोजगार उपलब्ध पाहिजे.
मग
तुमची मागणी योग्य आहे.
मग
मग योग्यच आहे.
आपण यांना निवडून द्यायचं, त्यांनी कामं केली पाहिजे.
काय नाही, निवडून त्यांना दिले होते, काही काम नाही करते तेवढ्या पुरतं.
काहीच करत नाही, नुसतं तेवढ्या पुरता उभा राहत.
तिकडे काय रोजगार केला पाहिजे?
आम्हाला हे असं इकडं बाहेर कामाला यायला लागते दुसऱ्यांच्या इकडं.
निदान काय पाण्याची सोय पाहिजे का नाही आमच्या इकडं?
पाण्याची सोय पाहिजे.
अशा पाण्याची सोय पाहिजे.
मग प्यायला सुद्धा उन्हाळ्याला पाणी नसते आमच्या.
पाणी नाही.
हो, उन्हाळ्याची गैरसोय असतेच.
मग टँकर तर कोणत्या वाट्या त्या कोणाला भेटत नाही.
हा. आम्हाला काय मग मजुरी द्यायची आमच्या
तिकडे रोजगार काय उपलब्ध करता येईल
काय नाही, पण पाण्याची सोय झाली तर काहीतरी शेतात करता येईल आम्हाला ना.
पाण्याची?
मग पाणी जर नाही.
आता तुमच्याकडे परिस्थितीच अशी आहे का तिथं खाली बंधारे बांधायला शासन परवानगी पण देत नाही.
हा. का बरं का देत नाही बरं?
त्याला टेक्निकल अडचण आहे, पण तसे प्रयत्न झाले पाहिजेत.
हा. मग कराय नको पाहिजे, केलं पाहिजे ना.
आमदार खासदारांनी प्रयत्न केले पाहिजेत. मी जरा हे बाकीच्या ताईंशी बोलतो.
बोला बोला.
ताई, तुम्हाला कुठे जायचं? ताई, तुम्हाला जायचं कुठे? बोलता येत नाही.
त्यांना जांभूशीला जायचे जांब.
जांभूळशीला.
हम्म.
आता कामाला कुठे गेलते?
इथंच इथंच.
किती रुपये रोज?
चारशे.
चारशे रुपये रोज. किती वाजता आले होते?
सकाळी सात वाजता.
सकाळी सात वाजता.
हम्म.
आता वाजले पावणे पाच.
हा.
परवडतो का रोज?
कसलं परवडतय, नाही परवडत.
आपल्या तालुक्याचे आमदार कोणी माहिती आहे? तालुक्याचे आमदार कोणी माहिती आहे?
नाही माहिती.
नाही माहिती. खासदार कोणी माहिती आहे?
नाही.
तालुक्याचे आमदार अतुल बेनके, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे.
हा हा.
आता विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत. अतुल बेनके, शरद सोनवणे, आशाताई बुचके, सत्यशील शेरकर अशी चार नावं समोर दिसत आहेत. तुम्ही यातले कोणाला कोणाला ओळखता?
अतुल बेनके ना?
काय आपल्याच नाही माहिती बाबा.
अतुल बेनकेंना ओळखता?
हा.
शरद सोनवणेंना,
त्यांना पण ओळखतोय.
आशाताई बुचकेंना,
त्यांना पण ओळखताय.
सत्यशील शेरकर त्यांना ओळखत नाही.
त्यांना नाही ओळखत.
ते विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष आहेत. त्यांनी कारखाना खूप चांगला चालवला आहे. ताई, तुम्हाला बोलता येत नाही? काय मौन व्रत आहे काय ताई? हे ताई बोलत का नाहीत?
बोलत आहे.
मला नाही आवडत.
असे बोलायला आवडत नाही. ताई, तुमची शाळा किती झाली?
शाळाच नाही शिकले.
शाळाच झाली नाही. कोण कोण असतं घरी?
सगळेच असतात.
काय शेतामध्ये?
बस सोडून काय.
तर मी ते बाकीच्या ताईंशी बोलतो.
हा हा.
ताई नमस्कार.
हा नमस्कार.
काय नाव?
नंदा गबाले.
नंदा गबाले. गाव कुठलं?
मुथाळणा.
मुथाळणे.
हं.
भाताची आवणी झाली का सगळी?
झाली.
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत? नाही माहिती.
कोणी बोला.
जर आपण ह्या ताईंना विचारू. मावशी, तुम्हालाही माहीत नाही. ताई, तुम्हाला माहिती आहे का आमदार कोण आहे?
मग
माहीतच नाही.
नाही.
खासदार कोण आहे?
कोण काय माहिती आता.
मतदान केलं की नाही लोकसभेला?
मतदान मस्त केलाय.
कोणाला केलं?
दहा वर्ष झालं करतोय अहो, काय करीत देत नाही.
मग आता का वीस
काय काय काय
दहा वर्ष झालं करतोय. कोण पाणी म्हणते धरणं देतो, धरणं नाही, हे खाली पळतोय आम्ही.
आम्हाला कोणा कोणा काय दिलाय मतदान केलं तरी.
आंघोळीला पाणी नाही का कपडे धुवायला पाणी नाही, काय
मग आमदार आमदार बदलला पाहिजे.
कोणीच काय करीत नाही. तेवढा पुरती ह्या देतो आणि त्या देतो. मतदान झालं का गेली पार. आणि नवऱ्याला दहा रुपयाला पैसे दिला का नवरा झाला गुण.
काय काय दारू काय?
दहा रुपयाला पैसे दिला का गडी माणसाले मग
तुमचे मालक दारू पितात?
अरे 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 अरे, मग सांगायचं ना पोलिसांना वगैरे किंवा तुमच्या गावात तंटामुक्तीच्या अध्यक्षांना.
आणि आम्ही आहे पहाटीला उठायचं आणि मिरची भाकर घेऊन पळतोय आहे का?
त्यांचा मुक्तीवाले काय करते ना कोणी काय करते.
किती रुपये रोज आहे?
चारशे रुपये. ते आज चालू होतं फिरून, काम नव्हतं पण बाळा बाळा तीनशे रुपयाला गेलो.
अरे अरे, काय काम करता शेतीमध्ये ना?
शेतीत तामटा बांधली, मला ताटून गेलोय पार, आणि अजूनही गाडी नाही.
आता मगाशी काही महिला असं म्हणाल्या की आमच्याकडे रोजगार निर्माण केला पाहिजे. काय तिकडे रोजगार निर्माण होऊ शकतो? तुमच्या काय डोक्यात काय आयडिया?
रोज रोजगार अहो बाहेर देशात लय लोका पोटा भराय आल्या आता.
हो, परप्रांतीय लोक इकडे खूप आली, त्यामुळे शेतकऱ्यांचे लेबर आता स्वस्तात मिळायला लागले, तुमच्या पोटावर पाय द्यायला लागले.
आम्ही नाही गेलो तर ती लोक. हा मग हा ना हा ना, त्याच्यामुळं कोण तुम्हाला जास्त रोज लागतात बसा घरी म्हणतीला.
बरोबर बरोबर. ताई, तुमची समस्या बरोबर आहे, आपण त्याच्यावर मार्ग काढू. हां, नक्की काळजी करू नका. मावशी, तुमचं नाव तर सांगाल?
सांग सांग.
सांग ना हो, सांग पारे.
अहो मावशी, नाव तर सांगाल ना?
सांग ना येडा.
पारुबाई माझं नाव आहे.
पारुबाई, आडनाव काय?
रोमटे.
गाव कुठलं?
मुथाळणं.
मुथाळणे. त्याला आपण आता दादांशी बोलू आतमध्ये. दादा नमस्कार, कुठलं गाव?
उदापूर.
उदापूर. काय विधानसभेला कोणाची हवा?
कोणापैकी उमेदवार सांगा ना.
आता मी तुम्हाला सांगतो बा, विद्यमान आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे, भाजप नेते आशाताई बुचके, विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, माऊली खंडागळे, मोहित ढमाले, तुषार थोरात, मोहित अजून कोण राहिलं, बाळासाहेब दांगट, बाबू पाटे, शरद लेंडे, असे एक डन इच्छुक एक डझन इच्छुक आहेत.
हं.
पण प्रामुख्याने चार नावं आहेत: आशाताई बुचके, शरद सोनवणे, अतुल बेनके आणि सत्यशील शेरकर.
शरद सोनवणे. शरद सोनवणे आहे तिकडं.
शरद सोनवणे का बरं शरद सोनवणेच?
कामं चांगली झालेली मागच्या काळात.
कामं चांगली झाली, लोकांनी त्यांना घरी का बसवलं?
आता इलेक्शन आहे.
इलेक्शन आहे. आता विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यावेळेला निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरणार आहेत. कसा प्रतिसाद मिळेल, काय वाटतं तुम्हाला?
उत्तम आहे.
उत्तम आहे, कारखाना चांगला चालवलाय, शेरकरांना संधी मिळायला हवी.
हो, मिळायला काय हरकत नाही.
आता शेरकरांनी पंजाच्या चिन्हावर उभं राहावं की पवार साहेबांच्या तुतारी चिन्हावर?
कोणी?
सत्यशील शेरकर यांचा पक्ष काँग्रेस आहे, त्यांनी तुतारी चिन्हावर उभं राहावं की पंजाच्या चिन्हावर उभं राहावं?
हां, तुतारी. तुतारी.
तुतारीच्या.
हं.
आता मला सांगा, बेनके, सोनवणे, बुचके आणि शेरकर असा चौरंगी सामना झाला तर यांचा क्रम कसा लावाल?
हं. हां,
उतरता क्रम वरून खाली, एक नंबर कोण, दोन नंबर कोण, तीन नंबर कोण?
ते आता काही आनेवाला काळच ठरवेल.
एक अंदाज. त्यातल्या त्यात कामाचं तुम्ही म्हणाले सोनवणे, दोन नंबर कोण?
हां, दोन नंबर शेरकर.
दोन नंबर शेरकर, तीन नंबर बेनके का बुचके?
बुचके.
बुचके आणि बेनके चार नंबर.
देवच चार.
बेनकेंवर नाराज का?
काही कामं नाही एवढी वाटते.
अच्छा, कामं नाही केली.
हां,
अच्छा, धन्यवाद. तुमचं काय नाव म्हणले?
सुरेश बुगदे.
तुमची कन्या कितवीला आहे?
दहावीला आहे.
मतदानाचा अधिकार नसेल.
नाही.